आपल्या भारतभूमीला लाभलेले महान महात्मे, ज्या ज्या मीडियाच्या माध्यमातून मी आज आपल्यासमोर शुभेच्छा देत आहे, याचा स्वातंत्र्य ज्या धर्मग्रंथाने मला दिलं, त्या धर्मग्रंथाचे पैलू त्या ठिकाणी टाकण्यात आले. या धर्मग्रंथाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन व्यक्त करतो. तसेच आज माझ्या सकट ज्या शैक्षणिक दारे उघडून त्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये बहुजनांची पोरं शिक्षण घेऊ लागलीत, अशा शिक्षणाचे दारे उघडणारे दुसरे महात्मे महात्मा ज्योतिराव फुले, या दोघं महात्म्यांना मी जयंतीनिमित्त, त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व्यक्त करतो आणि तमाम माझ्या भारतीयांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो. जयंतीनिमित्त महात्म्यांचा आदर्श, या महापुरुषांचा आदर्श आजच्या तरुणाईने घेणे अत्यंत गरजेचे आहे. ज्यात आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचा जमाना सुरू झाला आणि तरुणांच्या हातची कामं हळूहळू कमी व्हायला लागतील असं भविष्यामध्ये होऊ शकतं. त्यामुळे आज मी आपल्या या माध्यमातून आमच्या या भारतातील तरुणांना संदेश देऊ इच्छितो की तुम्ही जगाच्या पाठीवर चाललेल्या पावलांच्या मागे पाऊल टाकावं. विनाकारण उगाचच त्या कट्ट्यावर बसून आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा या तमाम महात्म्यांचे चारित्र्य, महात्म्यांनी केलेले कार्य, त्यांचे लिखित पुस्तकं यांचा अभ्यास करावा, जेणेकरून आपली बौद्धिक गुलामी नष्ट होईल आणि बुद्धिमत्ता ही स्वच्छ होईल. एवढा संदेश या महात्म्यांच्या जयंतीनिमित्त मी या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने देतो आणि तमाम भारतीयांना पुनश्च एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.